मित्रांनो, मी प्रथमेश, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा होणार आहे ऑटोफेस्ट ट्वेंटी ट्वेंटी फाय ह्या एक्सपोवर. ह्या एक्सपोमध्ये अनेक अशा सुपर कार्स आणि सुपर मॉडेल्स एक्झिबिशनसाठी ठेवण्यात आलेले आहेत. ऑटोमोबाईल प्रेमींसाठी ही एक आनंदाची आणि एक ऑपॉर्च्युनिटी आहे, जिथे जिथे आपल्याला अनेक साऱ्या सुपर कार्स बघायला भेटणार आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या सुपर कार्स आणि सुपर बाईक्स पाहणार आहोत, त्याचा वॉक अराउंड घेणार आहोत आणि जमल्यास टेक्निकल इन्फॉर्मेशन देखील घेणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण नक्की व पूर्ण पहा.
सुपर कार्स आणि सुपर बाईक्स, ज्या प्रत्येकाला हव्याहव्याशा वाटणाऱ्या, मात्र सहजासहजी खिशाला न परवडणाऱ्या. अठराशे पंच्याऐंशी साली कार्ल बेन्झ यांनी इंटरनल कंबशन इंजिनद्वारे पेट्रोलवर चालणारी पहिली कार बनवून ऑटोमोबाईल क्षेत्राची दखल घेण्यास भाग पाडले. तर पुढे हेनरी फोर्ड यांनी असेंब्ली लाईन यासारखी कॉन्सेप्ट अंमलात आणून खऱ्या अर्थाने या क्षेत्राची क्रांती घडवून आणली होता. तर जाणून घेऊया या सुपर मॉडेल्सच्या अद्भुतमय गोष्टी आजच्या व्हिडिओतून. मित्रांनो, आता जी आपण बाईक पाहताय ना, तिचा फोटो कुठे ना कुठे नक्कीच पाहिला असेल, मग तो एखाद्या न्यूजपेपरमध्ये असेल किंवा नोटबुकच्या फ्रंट पेजवर. ती आहे Yamaha Y Z F R one M. Japanese लोकांच्या वंडरफुल इंजिनिअरिंगचे एक उत्तम उदाहरण ही रेसिंग मशीन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये यामाने प्रथम आर वन हे मॉडेल बाजारात आणून रेसिंग विश्वात वेगावर स्वतःचे नाव कोरले. हिचे नाईन नाईन्टी एट सीसीचे क्रॉसप्लेन क्रँकशाफ्ट असलेले इंजिन जवळपास दोनशे पी एस एवढी प्रचंड पॉवर तर एकशे बारा न्यूटन मीटर एवढा जोरदार टॉर्क निर्माण करते. वजनाने हलकी असल्यामुळे टॉप एंड परफॉर्मन्समध्ये ती सुमारे तीनशे किलोमीटर प्रति तास एवढा जबरदस्त वेग अटेन करते, तर झिरो टू हंड्रेड अवघ्या टू पॉईंट सिक्स सेकंडमध्ये. मित्रांनो, ह्या सुपर बाईकबद्दल जरा स्पष्टपणे बोलायचे तर ही बाईक म्हणजे रस्त्यावरून धावणारे विमान. ह्या सुपरचार्जर फिटेड इंजिन आहे, जे हिला जवळपास तीनशे पस्तीस किलोमीटर प्रति तास वेग गाठून देते. कावासाकीचे नाईन नाईन्टी एट सीसीचे मशीन जवळपास दोनशे एकतीस पी एस एवढी उच्च पॉवर तर एकशे एक्केचाळीस न्यूटन मीटर एवढा डेंजरस टॉर्क निर्माण करते. हिचे advance model H two R जवळपास चारशे किलोमीटर प्रति तास वेग काही मिनिटात गाठते. जगातील फास्टेस्ट प्रोडक्शन सुपर बाईकचा किताब हिच्याच नावावर अजूनही आहे.
मित्रांनो, आपला देश पारतंत्र्यात असताना अनेक कंपन्यांनी देशाच्या अर्थकारणाला सहारा दिला. महात्मा गांधीजींचे निकटचे सहकारी जमुनालाल बजाज यांनी स्वदेशी चळवळीला जोरदार पाठिंबा दिला होता आणि पुढे एकोणीसशे एकोणसाठमध्ये भारतात त्यांनी बजाज ऑटोची स्थापना केली. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये बजाजचे चेतक स्कूटर लॉन्च केले, जी भारतीय कुटुंबासाठी परवडणारी आणि टिकाऊ गाडी निघाली. बजाज ही आज जगातील तिसऱ्या क्रमांकाची टू व्हीलर उत्पादक कंपनी आहे. लाखो किमतींच्या सुपरबाईक्समध्ये आपली एम एटी मात्र अगदी थाटात उभी होती. गुजरातमधील गोंडल राजघराण्याचा आकर्षक व दुर्मिळ गाड्यांचा संग्रह हा भारतातील वाहनांच्या इतिहासाचा आणि राजघराणेशाहीच्या विलासी जीवनशैलीचा भाग दर्शवतो. एकोणीसशे एकोणसत्तरमधील शेवरोले शेवेल एस एस, परफॉर्मन्सच्या बाबतीत कोणतीच कमी नसलेली एक American supercar. Seven point four लिटरचे एट सिलेंडर टॅक इंजिन जवळपास four fifty H P power तर six seventy eight newton meter एवढा दमदार टॉर्क निर्माण करत असे, जे गाडीला दोनशे दहा किलोमीटर प्रतितास वेग गाठून देई. विशेष बाब म्हणजे गाडीच्या बॉनेटवर ओपन टाईप सुपरचार्जर देखील फिटेड होता, जो गाडीचा पॉवर टू वेट रेशो आणि थ्रोटल रिस्पॉन्स जबरदस्त वाढवत असे आणि त्यामुळे हाय रेव्हवर गाडी अतिशय भयानक आवाज निर्माण करी. Suzuki G S X thirteen hundred R म्हणजेच आपली हायाबुसा. धूम मूवीमध्ये जॉनने सुसाट पळवलेली हीच ती गाडी, जिचे तेराशे चाळीस सी सीचे इंजिन जवळपास तीनशे किलोमीटर प्रतितास वेग गाठू शकते. Perfect power balancing, high speed stability आणि लाँग डिस्टन्स कॅपेबिलिटी अशी हिची ओळख. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये ऑस्ट्रेलियात झालेल्या वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये भारताने पाकिस्तानचा पराभव केला आणि त्यावेळी चॅम्पियन ऑफ चॅम्पियन्स ठरले ते सर रवी शास्त्री. तेव्हा त्यांना ही गाडी बक्षीस म्हणून देण्यात आली. मुख्य म्हणजे ऑडी ब्रँड भारतात लोकप्रिय होण्यास इथूनच सुरुवात झाली.
तर मित्रांनो, गौतम सिंघानिया सरांच्या या कल्पकतेमुळे आपल्याला अशा या दुर्मिळ व ऐतिहासिक गोष्टी अगदी जवळून अनुभवता आल्या.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तेही जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद.